रसिक श्रोत्यांना नमस्कार. आज आपण ऐकणार आहोत श्री. ज.जोशी यांची वास्तव ही एक सुंदर कथा. निशिकांतची स्कूटर थांबली. खाली उतरून त्यानं त्या टुमदार बंगल्याकडे नेहमीसारखं पाहिलं. दुसऱ्या मजल्यावरच्या हॉलमध्ये हालचाल दिसत होती. रेवतीच्या निळ्या साडीचा लाल चुटूक काठ फडफडत होता. आपण येणार म्हणून रेवतीनं आजही आपल्या संकेताचं पातळ नेसलं आहे याची त्याला फार गंमत वाटली. खूपसं बरंही वाटलं. तिचं गणपुल्यांशी लग्न झाल्यापासून त्याच्या मनात जो भयंकर अस्वस्थपणा दाटला होता, जी व्यथा आणि आशंका त्याला त्रस्त करीत होती, ती एकदम नाहीशी झाली. तो नेहमीप्रमाणे हसला आणि जिना चढून वर गेला. दिवाणखान्यात मोठ्या सोफ्यात रेवतीचे वडील बसले होते. आई पण आसपास होती. आपलं येणं त्यांना आवडत नसावं अशी शंका निशिकांतच्या मनाला चाटून गेली. त्यानं खोल दृष्टीनं त्यांच्याकडे पाहिलं. दोघेही शांत होते. चेहऱ्यावर नापसंती मुळीच नव्हती. रेवतीचं गणपुल्यांशी लग्न होऊन गेलं होतं. त्यांचा एका परीनं कार्यभाग झाला होता. आता त्यांना कपाळावर आठ्या घालण्याचं काहीच कारण नव्हतं. निशिकांतशी जुजबी बोलून ती दोघंही पलीकडच्या खोलीत गेली. त्याला बरंही वाटलं. जवळजवळ महिन्या दीड महिन्यानं तो तिला एकटीलाच भेटत होता. त्याचं मन उचंबळून गेलं होतं. बालपणापासूनच्या सगळ्या आठवणी त्याच्या मनात सजग झाल्या होत्या. तिच्या सहवासाविषयीचा हावरेपणा वाढला होता. कोचा शेजारच्या खुर्चीत रेवती बसली होती. तिनं मुद्दाम निळं पातळ नेसलं होतं. ती छान हसत होती. तिच्या दातांची प्रभा त्याला त्या क्षणी फारच शोभिवंत वाटली. पुढं होऊन स्वतःच्या ओठांनी तिच्या व्यक्तिमत्वावरचं तेज टिपावं अशी त्याला इच्छा झाली. ती त्याला आज आणखीच निराळी दिसत होती. गंमत होती. लग्नाला फक्त महिनाच झाला होता. वयाच्या दहा बारा वर्षापासून ती एकत्र खेळली होती. त्यांनी पुस्तकं वाचली होती, कविता म्हटल्या होत्या. तिचे सगळे आविर्भाव त्याला माहीत होते. तरीही ती त्याला अगदी निराळी दिसत होती. तो हसला. ती मात्र गंभीर होती. तो कावरा बावरा होत म्हणाला, काल घरी कळलं की रेवती आली आहे. मी आता रेवती नाही. तिनं हसण्याचा प्रयत्न केला, पण तो तिला जमला नाही. तीच पुढं म्हणाली, माझं नाव राधा ठेवलं आहे. राधा माहीत आहे ना? तिनं प्रेम केलं कृष्णावर आणि लग्न अनायशी झालं. ती आपल्याला उद्देशून बोलत आहे याची त्याला जाणीव झाली. त्याला थोडं बरंही वाटलं. तो हसण्याचा प्रयत्न करीत म्हणाला, म्हणजे आपल्यासारखं दुःख राधाकृष्णानंही भोगलं होतं. ती दोघं दहा पंधरा मिनिटं चाचरत बोलत होती. बोलावंसं खूप वाटत होतं, पण तोंडातून शब्द फुटत नव्हता. लग्न होऊन महिना झाला होता. रेवतीनं नवा अनुभव घेतला असणार याबद्दल निशिकांतची खात्री होती. तो कावराबावरा झाला होता.
जो भोग त्याला मिळाला नव्हता तो गणपुल्यांना विवाहामुळं प्राप्त झाला होता. तिची प्रतिक्रिया त्याला समजून घ्यायची होती. आपण सहज बोलत आहोत तशा स्वरात तो म्हणाला, कसं काय आहे घर? गणपुले स्वभावानं वगैरे ठीक आहेत ना? अजून स्वभाव कळला नाही, पण ठीक असावेत. मला त्यांच्याशी काय करायचंय म्हणा. असं कसं म्हणतेस? सगळा जन्म तुला काढायचा आहे. काढायचा आहे शब्द बरोबर वापरलास. मला त्या घरात आणि गणपुल्यांत अजिबात रस नाही. त्याचं सर्वांग मोहरून गेलं. कळायला लागल्यापासून त्यानं तिच्यावर प्रेम केलं होतं. तिचंही त्याच्यावर प्रेम होतं. ते प्रेम तिनं आणि त्यानं अनेक वेळा व्यक्तही केलं होतं. लग्नानंतरही तिनं त्याचा उच्चार केल्यावर निशिकांतला खूप बरं वाटलं. तरीही त्याच्या मनात खदखद होतीच. त्यामुळे तो म्हणाला, तू गणपुल्यांना सांगितलंस? काय सांगायचं? त्यांना कदाचित कळलं असेल आणि माणसाचं मन थोडंच वाचता येतं. त्याच्या मनात होतं ते अभावितपणे बाहेर पडलं. हलक्या आवाजात त्यानं विचारलं, आणि आणि तुमचं? ती किंचित हसली. झालं ना, ते व्हावंच लागतं बाबा. लग्नानंतर ते करायचंच असतं ना. मग तुला काय वाटलं? पहिलाच प्रसंग. वाटायचंय काय? शरीर शरीराचं काम करतं. शरीराला कदाचित थोडंसं बरंही वाटतं, पण ते तितकंच. माझं मन त्यात असणार नाही हे तुला माहीत आहे. थोडा वेळ ती शांत शांत राहिली. मग विचार करीत म्हणाली, ही गंमतच आहे. त्या माणसात माझं मन नाही, पण तो ती क्रिया करतो. मन नसलेल्या शरीराशी क्रिया करतो. गणपुल्यांना ते कळत असेल की नाही कुणास ठाऊक. निशिकांत जास्तच सुखावला. तिच्या अगदी जवळ बसून त्यानं तिचा हात हातात घेतला. तिच्या शरीराचा गंध फार निराळा आहे असं त्याला वाटलं. केवड्याच्या वासानं धुंद व्हावं तसा तो झाला. काही वेळ ती दोघं तशीच स्वतःला हरवून बसली. मग किंचित बाजूला सरत ती म्हणाली, आपली मनं एकमेकांत गुंतलेली आहे. शरीराचं आकर्षण पूर्वी एकमेकांना असेलही कदाचित, पण आता मी ठरवलं आहे. तो आणखीनच बाजूला सरकला. तिच्या मुद्रेवरचे भाव टिपत राहिला. मी असं ठरवलं आहे की आपण शरीरानं कधी निकट यायचं नाही. थोडा वेळ ती त्याच्या मनाचा अंदाज घेत होती. माझ्या बाबतीत म्हणशील तर माझी विभागणी झाली आहे. मन तुझ्यापाशी आणि देह गणपुल्यांकडे. निशिकांत काव्यात्मक हळुवार वृत्तीचा होता. उमलत्या फुलावर किंवा निळ्या आकाशावर प्रेम करावं तसं त्यानं रेवतीवर केलं होतं. त्याच्या भावना शब्दातीत होत्या. रेवतीही तशीच होती. तिचं बोलणं ऐकून त्याच्यातलं काव्य जागं झालं. कसल्या तरी वासानं धुंद व्हावं तसं त्याचं झालं. थोडंफार बोलून तो तिथून बाहेर पडला. एक दोन दिवस तो तिच्याकडे गेलाच नाही. स्वतःच्या घरीच भारल्यासारख्या अवस्थेत तो आठवणी काढत होता. जुना काळ जगत होता. त्याला फक्त आईच होती. ती असाध्य रोगानं जर्जर होती. आईला तो रोग नसता तर त्याचं लग्न बहुधा रेवतीशी झालंही असतं. आईच्या अस्वस्थतेमुळे रेवतीच्या आईवडिलांनी लग्नाला नकार दिला होता. खरं काय होतं कुणास ठाऊक.
कदाचित त्याची परिस्थितीही आडवी आली असावी. गणपुल्यांसारखा सर्व दृष्टीनं उत्तम वर मिळत असताना निशिकांतसारख्याला त्यांनी जवळ करणं हे मूर्खपणाचं होतं. काय असेल ते असो, रेवती आता गणपुल्यांची झाली होती. निशिकांतचा तिच्याशी काहीही संबंध उरला नव्हता. रेवतीचं लग्न ठरलं तो दिवस निशिकांतला पुन्हा पुन्हा आठवत होता. त्या दोघांनीही खूप दुःख केलं होतं. घरातून पळून जावं किंवा चोरून लग्न करावं असेही मनसुबे केले होते. पण त्या नुसत्याच कल्पना ठरल्या होत्या. प्रत्यक्षात रेवतीचं लग्न गणपुल्यांशी झालं होतं. तेव्हाही रेवतीनं निशिकांतला अभिवचन दिलं होतं. ती त्याला कधीही विसरणार नव्हती. ती त्याचीच होती, मनानं तरी त्याचीच होती. निशिकांतनं एक पाऊल पुढं टाकलं. स्वतः लग्न करायचं नाही असं ठरवलं होतं. त्याच्या काव्यात्मक वृत्तीला एकच स्त्री माहीत होती आणि ती म्हणजे रेवती. तिच्या चिंतनात तो सारं आयुष्य काढणार होता. तिच्याविषयीच्या विचारांवरच तो जगणार होता. गणपुल्यांचं घर गावातच होतं. तिकडे नेहमी जाणं त्याला बरं दिसणार नव्हतं. पण मधूनमधून तो तिला भेटणार होता. नुसत्या तिच्या बोलण्यावर आणि दर्शनावर गुजराण करणार होता. आता दुसरं काही करणं शक्यच नव्हतं. तिचं लग्न झालं होतं. तिनं गणपुल्यांना स्वतःचा देह देणं भागच होतं. त्याला इलाजच नव्हता. पण तिचं मन निशिकांतचं होतं आणि तो तर लग्नही न करता नुसत्या तिच्या गंधावर जगणार होता. निशिकांतची आई अपंग होती, रोगपीडित होती, नोकरीही सामान्य होती. त्यामुळे जगाच्या दृष्टीनं त्यानं लग्न केलं काय किंवा न केलं काय, दोन्ही गोष्टी सारख्याच होत्या. त्याला आग्रह करायलाही कोणी पुढं झालं नाही. तो त्याच्या कोशातच राहिला. रेवतीच्या व्यक्तिमत्वाचे धागे त्याच्या भोवती सदैव गुंफलेलेच राहिले. ते तोडून त्याच्या मनाचा तळ शोधण्याइतका कुणाला अवसरही नव्हता किंवा इच्छाही नव्हती. रेवती चार पाच दिवस राहिली. तो दररोज जातच होता. एक दोनदा ते हॉटेलमध्ये गेले होते. स्पेशल रूममध्ये समोरच्या खुर्च्यांवर बसले असताना ती त्याला म्हणाली होती, आपलं हे प्रेम चमत्कारिक आहे. मला सारं कळत आहे. ते कसं काय? अरे, तू शरीर सुख न घेता तसाच राहणार, पण तुझं मन मजजवळ राहणार ना? माझं मनही तुझ्याजवळच आहे, पण माझं शरीर फुले का पडती शेजारी पैकी आहे. त्याला त्या कल्पनेचीच गंमत वाटली. त्याची काव्यवृत्ती आणखीनच बहरली. आपलं प्रेम जगापेक्षा काही निराळच आहे या भावनेनं तो धुंद झाला आणि तिला म्हणाला, मी तुला एकदाच सांगतो, मी अगदी साठ पासष्ट वर्षाचा झालो, तूही तशीच झालीस तरी आपलं प्रेम मात्र तसंच टवटवीत राहील. त्याच्या बोलण्यामुळे तिच्या चित्तवृत्तीही फुलारल्या. ती म्हणाली, कारण म्हातारी होतील ती शरीरं, आपलं प्रेम नव्हे. त्या चार दोन दिवसात ते अशा तऱ्हेचं खूप बोलले. त्याच्या आईला जीव नकोसा झाला होता. तिला काहीच कळत नव्हतं. रेवतीनं गणपुल्यांशी लग्न करण्याबद्दल ऐकलं याचाच तिच्या आईवडिलांना आनंद होता. ती दोघं काय बोलत आहे इकडे त्यांनी कधीच लक्ष दिलं नाही. त्याची जरुरीही त्यांना भासली नाही. निशिकांत रेवतीच्या बंगल्यावर अधूनमधून जाई. त्याच्याशी कुणी वाईट वागत नसे. गणपुल्यांना दिवसभर काम असे, त्यामुळे त्याच्या वाट्याला ती बऱ्याच वेळा येई.
एकदा बोलता बोलता तो अगदी तिच्या निकट गेला. त्यानं तिचं दोन्ही बाहू घट्ट धरले आणि तिच्या टपोऱ्या डोळ्यांत बघत म्हटलं, आता मला राहवत नाही. तीही भारावली गेली. मान तिरकी करत हलक्या आवाजात तिनं विचारलं, काय पाहिजे तुला? मला तू पाहिजे, त्याशिवाय मी जगू शकणार नाही. अरे, मी तुझीच आहे. ती त्याला बिलगली. पुढच्या क्षणी त्याला भान आलं. तो कुजबुजला, मला तुझ्यात पूर्ण मिसळून घे. माझ्या शरीराचा कणनकण पूर्ण मिसळून जावा असं वाटतं. आता रेवती बाजूला सरली, किंचित हसली आणि म्हणाली, लग्नापूर्वी तू माझं चुंबन घेतलं होतंस, तिथपर्यंतच आपण दोघंजण गेलो. पुढं जायचं नाही असं मी ठरवलं आहे. त्याला वाटलं रेवती रागावली असेल, पण तसं नव्हतं. ती शांतच होती. कसल्या तरी विचारात गढली होती. गणपुल्यांनी मला एकदा विचारलं होतं. मी त्यांना अगदी खरं खरं सांगितलं की मी शुद्ध आहे, माझा देह शुद्ध आहे आणि तो माझाच आहे. त्यामुळे आपण आता पुढं जायचं नाही. निशिकांतनं ते खुशीनं मान्य केलं. आपल्याला तिच्या शरीराबद्दल वासना निर्माण व्हावी याची त्याला खंत वाटली. आठ दहा महिने तसेच सरले. ती दोघंही भेटत होती. एकमेकांच्या सहवासाची भूक भागवत होती. मर्यादा ओलांडायची नाही असं त्यांचं ठरलं होतं. आणखी दोन तीन महिने गेले. रेवती दोन तीन दिवसांसाठी माहेरी आली होती. निशिकांत तेथे गेल्यावर त्याला कसली तरी गडबड भासली. निरनिराळ्या पदार्थांचे सुवास येत होते. रेवती हिरवं पातळ नेसली होती. बोलायला थोडासा वेळ होता. तो म्हणाला, आज काय विशेष आहे? माझ्या लक्षात आलं आहे. अरे, आज माझं डोहाळ जेवण आहे. सातवा महिना लागला आहे. त्याला कळलं होतं, पण तिच्या तोंडून ऐकल्यावर त्याला भोवडल्यासारखं झालं. हा अगदीच नवीन विषय होता. काव्यात्मक वृत्ती किंचित गारठल्यासारखी झाली. तुला आता मूल होणार? अरे, देहानं आपलं काम केलं आहे, तो फुलणारच. निशिकांत गंभीर झाला. तिच्यासमोर बसत थोडा सरकत म्हणाला, खरंच सांग, मला चमत्कारिक वाटत आहे. गणपुल्यांशी तू रत होते तेव्हा काय? मी रत होत नाही, रत झाल्यासारखं दाखवते. गणपुल्यांची मला नावड नाही, पण आवडही नाही. तुझ्याशिवाय माझ्या मनात कुणालाही जागा नाही. हे सगळं ती पूर्वीसारखं बोलत होती. ते खरंही होतं. पण का कुणास ठाऊक निशिकांतच्या मनात थोडा त्रयस्थपणा डोकावलाच. त्यानं तिला बोलून दाखवलं तेव्हा ती हसत म्हणाली, अरे वेडाच आहेस. हे सगळे शरीराचे खेळ आहे. उद्या समज माझ्या शरीरावर एखादा फोड आला तर माझं मन त्यात गुंतेल का? त्याला पटलं, पण काहीच न बोलता तो तिथून निघून गेला. पुढच्या दोन तीन महिन्यात तो तिच्याकडे जातच होता. गर्भभारानं ती आता वाकली होती. ते ओझं दिवसेंदिवस सहन होत नव्हतं. तरीही ती त्याच्याशी पूर्वीच्या जवळकीनं बोलतच होती. तिची व्याकुळता पाहून त्याचा जीव गलबले. एकदा तो तिला म्हणाला, ही सगळीच गंमत आहे. तू त्यांचा गर्भ वाढवते आहेस, पण तुला गणपुल्यांमध्ये काही इंटरेस्ट नाही. पण देहाला स्वतःचं काम करावं लागतंच. निशिकांतच्या बोलण्याची तिला गंमत वाटली. एखाद्या लहान मुलांत असावी अशी कोवळीक त्याच्यात होती. त्याच्या व्यक्तिमत्वात सौंदर्य असं फारसं नव्हतं, पण त्याचे विचार, त्याचं बोलणं इतर सगळ्यांवर सहज मात करून जातं असं होतं.
तिला मुलगा झाला तेव्हा तो जवळजवळ आठवडाभर तिच्याकडे फिरकलाच नाही. नुसताच घरात पडून राहिला. आपल्या आयुष्यात काहीतरी अघटित घडत आहे याची जाणीव त्याला झाली. दिवस चाललेच होते. रेवतीची घरी जाण्याची वेळ जवळ आली तेव्हा भेटायला जाणं भागच पडलं. तो कावराबावरा झाला आहे हे रेवतीनं ओळखलं होतं. एकदा तिनं त्याला विचारलं, या मुलाबद्दल तुझ्या भावना काय आहेत? प्रश्न जरा चमत्कारिक होता. त्यानं त्याची अपेक्षा केली नव्हती. तो तुटकपणे म्हणाला, याच्याबद्दल मला कसल्या भावना असणार? तुझ्या त्याच्याबद्दल जशा असतील तशाच माझ्या भावना आहेत. माझ्या भावना तशा काहीच नाहीत, ती चाचरत म्हणाली. मग काही वेळ ती नुसतीच विचार करत राहिली. काय बोलावं हेच तिला कळत नव्हतं. तरीही तिनं सांगितलं, माझ्या भावना काहीही असल्या तरी हा मला आईच म्हणणार. बरोबरच आहे, कारण तू त्याला जन्म दिला आहेस. ती त्यापुढं नेहमीप्रमाणे शरीर आणि मन याबद्दल काहीतरी बोलेल अशी त्याची कल्पना होती. पण तसं काहीच झालं नाही. ती एकदम म्हणाली, मला तू आईच म्हणणार, पण तुला त्यानं काय म्हणायचं? मामा? बरं दिसत नाही ना? तिच्या प्रश्नाला उत्तर नव्हतं. तो उगीचच इकडे तिकडे पाहत राहिला. ती थोड्या गांभीर्यानं म्हणाली, यानं चेहरा, अंगलट सगळं माझ्यासारखं घेतलं आहे. त्यामुळं तुला त्याच्याबद्दल प्रेम वाटायला हरकत नाही. पण उलट जर त्यानं गणपुल्यांचं नाक, डोळे उचलले असते तर? त्याला ती कल्पना सहन झाली नाही. तो झटकन म्हणाला, मग मी त्याचा फारच तिरस्कार केला असता. दोघांचं संभाषण त्या दिवशी असंच गोता खात होतं. पतंग वर जात होता आणि खाली येत होता. रेवती जास्तच गंभीर झाली आणि म्हणाली, एनिवे, तुझा नित्याचा तसा संबंध नाही. खरं तर माझाही त्याच्याशी संबंध नाही. फक्त तो माझ्या शरीरातून निर्माण झाला आहे. बोलणं तिथंच थांबलं आणि तो निघाला. अशीच दीड दोन वर्ष निघून गेली. निशिकांत तिच्यावर प्रेम करीतच राहिला. त्याच्या दृष्टीनं शरीराला खरंच महत्त्व नव्हतं. आपल्या दोघांची मनं जोपर्यंत एकमेकांत पूर्णपणे गुंतलेली आहे तोपर्यंत ते प्रेम तसंच टवटवीत राहणार याची त्याला खात्री होती. वृत्तीनं तो मनस्वी होता. त्याला कित्येक जुन्या मूल्यांचं आकर्षण होतं. त्याचंही वय आता वाढलं होतं. पण कोणत्याही स्त्रीनं त्याच्या मनात तोपर्यंत चंचुप्रवेशही केला नव्हता. रेवतीनंच त्याचं मन काठोकाठ व्यापलं होतं. निशिकांतनं लग्न करावं, नीट चार लोकांसारखा संसार करावा असे थोडेफार प्रयत्न झाले, पण त्यानं कशालाही दाद दिली नाही. त्याची भूमिका लोकांना कळत नव्हती, पण त्यालाही लोकांचं वागणं समजत नसे. रेवतीचं लग्न झालं होतं. तिच्या मनाची आणि शरीराची कशी ओढाताण होत असेल हे त्यानं पाहिलं होतं. आपण स्वतः तिच्यापेक्षा खूप सुखी आहोत असं त्याला वाटत होतं. रेवतीची परिस्थिती त्याच्या मानानं जास्तच गुंतागुंतीची आहे अशी त्याची खात्री होती.
अलीकडे रेवतीच्या गाठीभेटी कमी होत. त्याची नोकरी फिरतीची होती. महिन्यातून बरेच दिवस तो बाहेर असे. पत्नीच्या किंवा संसाराच्या ओढीनं इतर माणसं घरी परततात त्याचप्रमाणे तोही घरी येई. घरात कोणीच नसे, पण त्याच्या मनात मात्र रेवती असे. ती माहेरी आल्यावर तो तिला भेटेच, पण तिच्या घरीही त्याला मज्जाव नव्हता. पूर्वी ती दोघे तासनतास गप्पा मारत, पण वेळ घालवायला एकमेकांशी बोलायला पाहिजेच असं नव्हतं. दोघे एकमेकांकडे नुसती बघतही राहत. ती जवळ आहे या जाणीवेतही त्याला परमसुख असे. तिचं लग्न होऊन दोन अडीच वर्ष झाली होती, तरी तिच्याविषयीची ओढ कमी झाली नव्हती. तिनंही त्याला कधी झिडकारलं नव्हतं. त्याच्याशिवाय दुसरा कोणताही विषय तिला प्रिय नाही याबद्दल त्याची खात्री होती. एकदा निशिकांत टूरवर जाण्यापूर्वी स्वतःच्या घरी तयारी करत होता. थोडा घाईतच होता. सगळं आटोपून संध्याकाळच्या गाडीनं त्याला निघायचं होतं. बाहेर कुणाची तरी पावलं वाजली. धावत पळत येताना वाजतात तशी. त्यानं दार उघडलं. समोर गडी उभा होता. त्यानं प्रश्नार्थक नजरेनं त्याच्याकडे पाहिल्यावर त्याला समजलं. अहो, ॲक्सिडेंट झाला आहे. तुम्हाला ताबडतोब हॉस्पिटलमध्ये बोलावलं आहे. त्याचं हृदय चमत्कारिक रीतीनं धडधडलं. हातापायातला जोरच संपला. त्यानं चाचरत विचारलं, कुणाचा ॲक्सिडेंट झाला? मुलगा गाडीखाली सापडला. तो गडी केव्हा निघून गेला हे त्याला कळलंही नाही. त्याची धडधड एकदम कमी झाली. त्याला आश्चर्य वाटलं, हसूही आलं. रेवतीने त्याचं मन किती व्यापलं होतं याचीच ती साक्ष होती. ॲक्सिडेंट रेवतीलाच झाला या नुसत्या कल्पनेनंच तो हादरला होता. कपडे करून तो लगेच हॉस्पिटलमध्ये निघाला. जाणं भागच होतं. त्यानं स्वतःचा चेहरा गंभीर ठेवला होता, पण आपल्याला विशेष काही वाटत नाही हे त्यानं जाणलं होतं. तसं वाटण्याचं कारणही नव्हतं. ॲक्सिडेंट गणपुल्यांच्या मुलाला झाला होता. त्याचा आणि निशिकांतचा काहीच संबंध नव्हता. दररोज असे हजारो अपघात होत असतात, त्याबद्दल काही वाटत नाही. हा अपघातही तसाच होता. कधी नव्हे ते त्याचं मन त्या मुलाबद्दल विचार करीत होतं. त्याच्याबद्दल रेवतीला तरी काय वाटणार? एका अपरिहार्य अशा शारीरिक क्रियेतून तो निर्माण झाला होता. ते मूल खरं तर अनाथच होतं. रेवती त्याची कोणीच नव्हती. निशिकांतची तर मुळीच संबंध नव्हता. त्याच्याविषयी जर काही वाटायचं असलं तर ते गणपुल्यांनाच. रेवतीच्या देहाशी त्याचा संबंध होता इतकाच. खाली मान घालून निशिकांत हॉस्पिटलमध्ये गेला. खालच्या बाजूला त्यानं चौकशी केली. सगळं सामसूम होतं. मूल केव्हाच दगावलं होतं. रेवती घरी परतली होती. त्याच पावली तो तिच्याकडे गेला. त्याचं मन अगदी शांत होतं. तो नेहमीसारखाच होता. अपघाताचा परिणाम त्याच्या मनावर मुळीच झालेला नव्हता. रेवतीच्या सहवासासाठी तो उत्सुक होता. जिना चढून तो तिच्या खोलीत गेला. खाली मान घालून ती कोचात बसली होती. शेजारी आई उभी होती. ती तिची समजूत घालत होती. निशिकांतची दृष्टादृष्ट झाल्यावर रेवतीनं हंबरडा फोडला. ती मोठमोठ्यानं रडायला लागली. तो दीडमुख होऊन तिच्या पुढ्यात उभा राहिला. तिचं असं दर्शन त्याला आजपर्यंत कधीही झालेलं नव्हतं. रडण्याचा आवेग थोडा ओसरल्यावर त्यानं विचारलं, काय झालं? ती रडत रडत सांगत होती. मुलाला सांभाळण्यासाठी बारा तेरा वर्षाची मुलगी ठेवली होती. ती त्याला घेऊन धावत पळत रस्ता ओलांडत होती. कोपऱ्यावरून वळणारी मोटार धाडकन तिच्या अंगावर आदळली. मुलगा दूर फेकला गेला. त्याला डोक्याला मार बसला. तो दुःखी चेहरा करून सर्व ऐकत होता. त्याला विशेष काही वाटत नव्हतं, पण ती मात्र धाय मोकलून रडत होती. एक हकीकत निरनिराळ्या तऱ्हेनं ती पुन्हा पुन्हा सांगत होती. निशिकांतनं सहज विचारलं, त्या सांभाळणाऱ्या मुलीचं काय झालं? तो प्रश्न तिच्या दृष्टीनं अनपेक्षित होता. तिला तो कोणीही विचारलेला नव्हता. तिनंही त्या मुलीबद्दल चौकशी केली नव्हती. रेवती एकदम म्हणाली, तिचं काय मोठंसं आहे वाटतं हॉस्पिटलमध्ये अजून, पण माझा बाळ मात्र गेला. पुन्हा तसंच रडणं, त्याच आठवणी, तोच विलाप. मीच मेलीनं त्याला तिच्याजवळ द्यायला नको होतं. मी बाथरूममध्ये नाहत होते. इकडे खाली गोंधळ झाला. माझं लेकरू गेलं. त्याला मीच जपायला हवं होतं. पंधरा वीस मिनिटं तसंच रडणं चाललं. निशिकांतला काही सुचेना. एक अपघात झाला, लहान मूल दगावलं. त्यालाही ती गोष्ट वाईट वाटत होती, पण इतकं दुःख होण्याइतकी खास नव्हती. त्या बातमीमुळं निशिकांत आतून मुळीच हलला नव्हता. रेवतीला मात्र दुःखाचे कड येत होते. ती सारखी रडतच होती. तिला दुसरं तिसरं काहीच सुचत नव्हतं. खाली मान घालून निशिकांत घरी परतला. तो फार बेचैन झाला होता. त्याला स्वतःला काय वाटत होतं हेच कळत नव्हतं. सारी रात्र तो जागा होता. खोलीत नुसताच फेऱ्या घालत होता. मुलाचं त्याला विशेष दुःख वाटत नव्हतं. दुसरंच कसलं तरी दाहक दुःख त्याला काळजात घर करायला लागलं होतं. आपण जगामध्ये अगदी एकाकी आहोत असं त्याला वाटत होतं. दुसऱ्या दिवशी तो तिच्याकडे पुन्हा गेला. रेवतीच्याच खोलीत गणपुले बसले होते. ते आतून हादरले होते. रेवतीच्या डोळ्यांचं पाणी खळत नव्हतं. ती तेच तेच बोलत होती. त्याचं नुकतंच तर तीट काजळ करून दिलं होतं. किती छान दिसत होता माझा बाळ. पुढं अगदी माझ्यासारखाच झाला असता. हे नेहमी म्हणायचे. गुलामानं माझं काहीच घेतलं नाही. पण तसं नव्हतं. डोळ्यांचा रंग थेट यांच्यासारखा होता. मीच त्याला त्या मुलीबरोबर असा पाठवायला नको होता. निशिकांतला भास झाला की त्या खोलीत त्याचं अस्तित्व कुणालाही जाणवत नव्हतं. तो असला काय नसला काय, दोन्ही सारखंच होतं. दुःखाच्या रज्जूंनी तिथली इतर माणसं रेवतीबरोबर एकत्र बांधली गेली होती. फक्त तोच अलग होता. तो त्यांच्यापैकी कुणाचाच नव्हता. आठ दहा दिवसात तो तिच्याकडे दोन तीन वेळा गेला, पण तिचं आख्यान कमीच होत नव्हतं. तीच हकीकत, तेच रडणं. तिला त्यापासून सुटकाच नव्हती. पुढे पाच सात दिवस तो घराबाहेर पडलाच नाही. त्याच्या डोक्यात वादळ उठलं होतं. स्वतःच्या आयुष्याबद्दल कधी नव्हे ते त्याच्या मनात विचार घोंगावत होते. जुने धागे तुटले आहेत असं त्याला वाटत होतं. जुनी स्वप्न आता त्याला आनंद देत नव्हती. निशिकांत मग रेवतीकडे गेलाच नाही. तसाच टूरवर निघून गेला.
दीड दोन महिन्यांनी परतला. मधल्या काळात त्याच्या मनामध्ये भयंकर उलथापालथ झाली होती. तो निराळाच माणूस झाला होता. परत आल्यावर त्यानं चौकशी केली. रेवतीचं दुःख अजूनही कमी झालेलं नव्हतं. त्यानं आणखी आठ दहा दिवस जाऊ दिले. मग एका दुपारी तो तिच्याकडे गेला. पूर्वी तिच्याकडे जाताना त्याची छाती धडधडे, हातापायाला कंप आल्यासारखा होई. पण आता तसं नव्हतं. तो अगदी शांत होता. तो तिच्या पुढ्यात येऊन उभा राहिला. ती उदास बसली होती. आपण मधल्या काळात तिच्याकडे का आलो नाही याबद्दल ती चौकशी करील असं त्याला वाटलं होतं. पण तसं काही तिनं विचारलं नाही. ती मुलाविषयीच बोलत राहिली. तिचं बोलणं मध्येच तोडत तो शांतपणे म्हणाला, रेवती, मी आता एक ठरवलं आहे. रेवतीनं विचारलं, काय? मी लग्न करायचं ठरवलं आहे. तिनं रोखून त्याच्याकडे पाहिलं. ती काहीतरी निराळच ऐकत होती. ती एकदम म्हणाली, एकदम लग्न ठरवलंस? पण तू तर म्हणाला होतास की आपण दोघं. तो मूर्खपणा होता हे आता मला कळलं. तू मनानं माझी आहेस असं मी समजत होतो. तेवढ्यावर मी खुश होतो. पण तुझ्या मुलाच्या मरणानं मला धक्का दिला आहे. तेव्हा तू इतकं दुःख केलंय. अरे, आईला दुःख होणार नाही का? होईल ना, व्हायलाच पाहिजे. तूच पूर्वी म्हणायचीस की ही नुसती शरीराची क्रिया आहे, त्यात तुझं मन गुंतलेलं नाही. पण तू किती गुंतली होतीस हे तुझं तुलाही कळत नव्हतं. तुझा जीव मुलामध्ये तर होताच, पण गणपुल्यांमध्येही होता. संसारामध्ये नुसत्या शरीराचा संबंध नसतो, मनही गुंतावं लागतं. नकळतच ते त्या कोशात राहायला लागतं. हे सत्य मला तुझ्या मुलाच्या मृत्यूमुळे कळलं. तू आणि गणपुले दुःखी होतात. मीच फक्त दुःखी नव्हतो. मीच निराळा होतो. पाच दहा मिनिटं तो तसाच बोलत राहिला. मग एकदम गप्प झाला. तिनं मान खाली घातली. तिच्या डोळ्यांतून अश्रू गळत होते. त्याला गलबलल्यासारखं झालं. खूप रडावंसं वाटलं. खाली मान घालून तो तेथून निघाला. ती का रडत होती हे त्याला कळतच नव्हतं. आपल्याला इतकं दुःख कसलं झालं हेही त्याला कळत नव्हतं. त्याचे सगळेच पाश आता संपले होते.